तर तुम्ही हे बघू शकता, हा मेन हायवे आहे. हा हायवे येतो अहिल्यानगरवरून इकडं जातो पाथर्डीला. तर या मेन हायवेवरती तुम्ही बघा, इथं कुत्रं गाडीने उडवलं असेल किंवा किंवा गाडीसमोर आला असेल, ते उडून पडलं असेल किंवा काहीतरी त्या कुत्र्याचा ॲक्सिडेंट झाला आपण असं म्हणू. हा हायवे इतका मोठा आहे, हे कधी ॲक्सिडेंट झाला काय सांगता येणार नाही एवढं मला तरी. आता मी माझ्या मामीला त्या कवडगावमध्ये सोडायला चाललो होतो, त्यावेळेस मला तिथं दिसलं. मी माघारी आलो, आता वळून परत थांबलोय त्याच्यापाशी येऊन. माणूस की कुठं जिवंत रे मला. अरे मी अजून आंघोळ पण केली नाही. अं, आता ही कुत्रं वाटलं की बाजूला टाकू उचलून. आता याच्यावर ह्या बिचाऱ्यावरून किती गाड्या जात्या आणि त्याचा तर जीव गेलेला आहे. ठीक आहे, त्याचा जीव गेला, त्याच्या नशिबाने ते मेलं, पण आता याला उचलून बाजूला ठेवावं लागेल. आता माझ्याकडे तर काय खोऱ्या नाही, काही नाही. आता मी गाडीवर होतो, मामांचीच गाडी आहे, मी मामांच्या गावाला आलो होतो. तर आता त्या कुत्रा आता ते मेलं, कितीतरी गाड्या त्याच्यावरून जात्यान. आता त्याचा काय आज झाला नाही, ते तुम्ही बघू शकता. अजून जास्त काय त्याला त्याची फक्त जी भीती बाहेर पडलेली आहे. परंतु कितीतरी गाड्या त्याच्यापासून गेल्या, कितीतरी लोक त्याच्यापासून गेले. प्रत्येकजण म्हणत असतो मला लय माणूस की, मला लय माणूस की. अरे असे कुत्रे मांजर जर तुम्हाला दिसलेच तर थोडेसे उचलून टाकायला काय अडचण आहे आपल्याला? हात दिलेले आहेत देवाने ना, देवाने आपल्याला हात हे दिलेले आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी नॉर्मल आहे. आता कुत्र्याला उचलून ठेवणं किंवा एखादा मांजर रस्त्यावर पडला असेल, काय फरक पडतो? मी म्हणतो उचलून ठेवल्याने काय फरक पडत नाही. आता माझ्याकडे काय खोऱ्या टेकाव मी तुम्हाला सांगितलं काय नाही माझ्याकडे, नाही तर मी त्याला पुरूनही टाकलं असतं. मी आहे गाडीवर आणि तो मामाचं घर आहे माझ्या की चार पाच किलोमीटर. तर तुम्ही बघा ना, बघा किती मोठा हायवे आहे, खूप प्रचंड मोठा हायवे आहे. एका एका सेकंदाला आहे ना या ठिकाणाहून गाडी जाते, एका एका सेकंदाला, प्रत्येकी सेकंदाला या ठिकाणाहून. आता हे कुत्रं मित्र ठेवतोच बाजूला, <clears throat> कारण माणूस की जिवंत ठेवायची म्हणल्यानंतर मला काहीतरी करावं लागेल. कितीतरी गाड्या जात्या आणि कितीतरी हजारो हजारो लाखो गाड्या रोजच्या ह्या हायवेने जातात. एवढा प्रचंड मोठा हायवे हा. आणि जर हे कुत्रं बाजूला नाही ठेवलं उचलून आज, तर कितीतरी वाहनं त्याच्यावरून जाते आणि बिचाऱ्याहून कितीतरी तुडवून जाते वाहनं त्याला. पाचच्या आता चौदा रेवंदा होईल, वास सुटन, तरी लोक आहे हेच करतील. असो, ज्याची त्याची इच्छा असते काय करायचं, कुठं क- कसं काय करायचं नाही का. ठीक आहे, कुत्रं ते या ठिकाणी ते कुत्रं आहे. इथे काय काहीतरी खांब लावलेला आहे, तुम्ही बघू शकता इथं. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, कामं करत झाला, फक्त आमच्यात माणूस की आमच्यात माणूस की म्हणून जगू नका. असं काही दिसलं तर काय तुम्हाला हात लावून नाही वाटलं तर कॅरी बॅग असतात बाजूला पडलेला, एवढं काय त्यात. आता मला जर वाटलं की नाही बाबा कुत्रं चांगलं नाही, मग मेलं मग कसं उचलू आता, ठीक आहे कॅरी बॅग आहे, कॅरी बॅग घ्या, कॅरी बॅगने टाका, एवढं काय नाही का. असं मी तरी टाकतो त्याला बाजूला उचलून. तर मला पण वाटत असेल की बाबा कॅरी बॅग हातात घालावं, ठीक आहे ना, घालतो मी पण कॅरी बॅग हातात. तर ते कुत्रं तरी बाजूला तेवढं टाकतो, मग बघू बाकी.
तर कुत्रं ठेवलंय बाजूला उचलून, बाकी काय नाही. आता इथं त्याला खाट खा खालीच मला टाकावं लागलंय. बघा तुम्ही, इथं टाकलंय मी आणून त्याला. माफी असावी समाजाची सुद्धा माफी मागतो, कारण माझ्याकडे काय खोऱ्या टिकाव काही नाही आहे त्याला पुरून टाकण्यासाठी. एवढंच होतं की रस्त्याहून त्याला मी बाजूला काढलं. जास्त वेळ नाही झालेला मला वाटतं ॲक्सिडेंट झालेला, कारण रक्त इथे काय जास्त सांडलं नाही, त्याच्या तोंडातून फक्त रक्त आलेलं आहे, बाकी जास्त काय नाही. बघा थोडंफार रक्त पडलेलं आहे तिथं. टाकलंय उचलून, आता बघू बाकीचा. आता गेला त्या बिचाऱ्याचा जीव, उडवला असेल एखाद्या गाडीने, एस टीने किंवा कुठल्या तरी टू व्हीलर टू व्हीलरने तर नाही, पण फोर व्हीलर सहजासहजी फोर व्हीलरने गाडीने गेला असेल, ते उडून उडला असेल. ठीक आहे, असो, जे काय झालं असेल ते झालं असेल, त्याचं नशीब तिथपर्यंतच असेल. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा हाच आहे की करत चला थोडेसे सामाजिक कामं, काय फरक पडत नाही. असे कुत्रे इथे रस्त्यावर दिसले तर काय बाजूला उचलून टाका. आता बघा ही गाडी तिथूनच गेली, आणि जर हे कुत्रं इथून उच उचललं नसते, काळी गाडी तिथूनच गेली त्या कुत्र्याच्या जाग्यावर. आणि जर उचल उच जर ही उचललं नसतं कुत्रं तर कुठून गेले असते, त्याला ओव्हरटेक करून गेले असते. उतरा खाली गाडीतून खाली, काय फरक पडतो दोन मिनटं खाली उतरल्याने. उतरा, टाका ना बाजूला, जनावरच आहे ना तो पण. आणि कुत्रा आपण घरी पाळतो कारण आपलं घराचं संरक्षण व्हावं म्हणून. कुत्र्याचं काम काय आहे? घराचं संरक्षण करणे. जर तुम्ही त्याला संरक्षण करण्यासाठीच नुसतं जर त्याचा फायदा घेण्यासाठी जर तुम्ही पाळत असाल तर मग हे किती चुकीचं आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही खूप ज- जनावरांवर खूप प्रेम करतो, आता काय गेले नसतील का लोक इथं जनावरांवर प्रेम कर करणारे? ठीक आहे, असो का जे काय झालं असेल त्या गोष्टी झाल्या असतील, जास्त त्यावरती मला चर्चा नको करायला. परंतु टाकत चला उचलून, असं काय जनावर तुम्हाला कुठं काही दिसले तर. प्रचंड मोठा हायवे आहे हा, अहिल्यानगर ते पाथर्डीला हा रोड जातो, पुढे परत हा बीडला पण जातो. ठीक आहे, एवढंच सांगेल, बाकी काय लय बोलण्यासारखं नाही आहे यामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.